नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी केसांच्या समस्या जसे केस कोरडे होणे, कमकुवत होणे, टाळूला खाज सुटणे, टाळू कोरडा पडणे किंवा घाम साचल्यामुळे चिकट असा कोंडा तयार होऊन हा कोंडा न निघणे, तसेच बॅक्टेरियांमुळे केसांच्या ज्या मुळा आहेत या मुळांमध्ये संसर्ग होऊन केसांच्या जर समस्या उद्भवल्या असतील तर यामुळे केस गळतात, तुटतात व केसांची वाढ देखील खुंटते. तर अशा संपूर्ण समस्यांपासून सुटका करून केस मजबूत, सुंदर, लांबसडक, काळेभोर करून देणारा असा रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि उन्हाळा म्हटला की घाम येते आणि अनेकांना याचा सामना आपल्या केसांमध्ये देखील करावा लागतो, कारण जर घाम साचले तर यामुळे कोंडा होतो, संसर्ग वाढून हळूहळू केस गळती चालू होते आणि हळूहळू ही केस गळती इतकी वाढते की यामुळे टक्कल देखील पडायला लागते. तर यासाठीच आज मी हा उपाय घेऊन आले आहे की उन्हाळा असो किंवा कुठलाही ऋतू असो, आपल्याला केसांच्या समस्या जाणवणार देखील नाही व केस सुंदर देखील राहतील. तर यासाठी कोरफड घ्यायचे आहे. कोरफडची जी बाजूचे काटे आहेत हे काढून घ्या व अगदी एक छोटासा तुकडा घेऊन याची जेल तयार करा. याप्रमाणे मिक्सरमध्ये जेल तयार करून एक छोटासा आल्याचा तुकडा घ्या व आल्याचे देखील किसून अगदी प्युअर असे एक चमचा रस या जेलमध्ये टाकायचे आहे. प्युअर म्हणजे काय, तर यामध्ये पाणी न टाकता हे तयार करायचे आहे. आणि हे दोन्ही पदार्थ अगदी एकजीव करून घ्या, अगदी छान मिक्स करून तयार झालेले मिश्रण जे आहे हे केसांना मुळापासून ते केसाच्या खालच्या टोकापर्यंत छान लावून किमान पाच ते दहा मिनिटे हळूवारपणे छान मसाज करायचे आहे. आणि हो, आपल्या केसांमध्ये जर टक्कल पडले असेल, आपले केस गळून जे आपले टक्कल झाले आहे यावर देखील तुम्ही हे लावू शकता. परंतु यामध्ये टक्कलवर केस यावे यासाठी व्हिटॅमिन ई कॅप्सूलचे जेल दोन कॅप्सूल घेऊन यामध्ये टाका. ही कॅप्सूल आपल्याला मेडिकलमध्ये सहजतेने मिळून जाते. आपल्याला ज्या ठिकाणी केसांना टक्कल पडले आहे त्या ठिकाणची स्किन एक कॉटनचा रुमाल घेऊन ओला करून दाबून पुसून घ्या. यानंतर या मिश्रणाने मसाज करा आणि हे असेच राहू द्या व सकाळी फक्त नॉर्मल कोमट पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामुळे टक्कल जरी पडले असेल ना तरी देखील केस येतातच व नॉर्मल ज्या समस्या आहेत त्या तर अगदी चुटकीसरशी पंधरा दिवसात निघून जातील. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. व जो कोंडा साचतो ना तो साचणार नाही. केस सुंदर, मजबूत, दाट व काळेभोर राहण्यास देखील यामुळे मदत होते. नॉर्मल केसांसाठी फक्त आठवड्यातून दोन वेळेस हा उपाय करा, परंतु केसांमध्ये जर टक्कल असेल तर रोज आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हो, हे मिश्रण दररोज ताजे तयार करून मगच याचा वापर करा, म्हणजे याचा फायदा आपल्याला पूर्णपणे होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.